इतिहास इयत्ता अकरावी संपूर्ण स्वाध्याय पाठ नववा मौर्योत्तर काळातील भारत. चला स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला अ, खाली दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. एक, मौर्य घराण्यातील शेवटचा सम्राट टिंबटिंब हा होता. अजातशत्रू चंद्रगुप्त मौर्य, बृहद्रथ, सम्राट अशोक. उत्तर आहे बृहद्रथ. दोन, नाशिक येथील शिलालेखात टिंबटिंब या सातवाहन राजाचा उल्लेख त्रिसमुद्रतोय पीतवाहन असा केला आहे. गौतमीपुत्र सातकर्णी, हाल, यज्ञश्री सातकर्णी, सिमुक. उत्तर आहे गौतमीपुत्र सातकर्णी. तीन, सातवाहन राजा हाल याने टिंबटिंब हा ग्रंथ संपादित केला. बृहत्कथा, गाथा सप्तशती, कातंत्र, मेघदूत. उत्तर आहे गाथा सप्तशती. ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. अ गट आणि ब गट दिलेले आहेत. कालिदास मालविकाग्निमित्र, दोन गुणाढ्य गाथा सप्तशती, तीन सर्ववर्मा कातंत्र आणि चार पतंजली महाभाष्य. यामधील चुकीची जोडी आहे गुणाढ्य गाथा सप्तशती आणि योग्य जोडी आहे गुणाढ्य बृहत्कथा. प्रश्न दोन, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. एक, सातवाहन काळात अनेक व्यापारी नगरांचा उदय झाला. उत्तर एक, सातवाहन काळात शेतीबरोबरच उद्योग व व्यापार यांची वाढ झाली. दोन, श्रेणीमार्फत व्यापार व उद्योगांचे नियंत्रण केले जात असे. तीन, श्रेणीमार्फत कारागिरांना कर्ज दिले जात असे. चार, रोमबरोबर असलेल्या व्यापारात वृद्धी झाली. त्यामुळे सातवाहन काळात पैठण, तेर, नाशिक आणि कराड यासारख्या अनेक व्यापारी नगरांचा उदय झाला. दोन, सातवाहन काळात जातीय व्यवस्था दृढ झाली. उत्तर, सातवाहन काळात जाती व्यवस्था दृढ झाली कारण एक, वैदिक काळापासून प्रचलित असलेले वर्ण कायम राहिले. दोन, बाहेरून आलेल्या परकीयांचा समाजात अंतर्भाव झाल्यामुळे वर्णसंकर घडून आले. तीन, विविध व्यवसायातील श्रेणींना बंदिस्त स्वरूप आले. कालांतराने वर्णाचे जातीत रूपांतर झाले.
प्रश्न तीन, तुमचे मत नोंदवा. सातवाहन काळात प्राकृत भाषेला प्रोत्साहन मिळाले. उत्तर, सातवाहन काळात प्राकृत भाषेला प्रोत्साहन मिळाले हे पुढील बाबीवरून स्पष्ट होईल. एक, सातवाहनांच्या काळात प्राकृत भाषा व साहित्य यास राज्यकर्त्यांनी प्रोत्साहन दिले. दोन, राजा हाल याने गाथा सप्तशती या प्राकृत भाषेतील ग्रंथात सातशे निवडक कवितांचे संपादन केले. त्यातील अनेक रचना महाराष्ट्री प्राकृत भाषेत आहेत. तीन, महाराष्ट्री प्राकृत भाषेत आधुनिक मराठी भाषेचे मूळ सापडते. चार, राजा हाल याचा मंत्री असलेल्या गुणाढ्य याने प्राकृत भाषेत बृहत्कथा नामक ग्रंथ लिहिला. पाच, सातवाहनांच्या साम्राज्यात आजचा महाराष्ट्र समाविष्ट होता. त्यांनी महाराष्ट्री प्राकृत भाषेला प्रोत्साहन दिल्याने कालांतराने मराठी भाषेचा विकास झाला. प्रश्न चौथा, टिपा लिहा. एक, गौतमी बलश्रीचा नाशिक येथील शिलालेख. उत्तर, एक, सातवाहन सम्राट गौतमीपुत्र सातकर्णी याची माता गौतमी बलश्रीच्या नाशिक येथील शिलालेखात तिच्या पुत्राची प्रशंसा आहे. दोन, त्याचा गौरव शकपहलवयन निसुदन म्हणजे शक, पल्लव व ग्रीकांचे निर्दालन करणारा असा करण्यात आला आहे. तीन, तसेच सातवाहन कुलयशः प्रतिष्ठापनकर म्हणजे सातवाहन कुळाच्या यशाची प्रतिष्ठापना करणारा असाही गौरवपूर्ण उल्लेख त्यात आहे. चार, त्रिसमुद्र तोयपीत वाहन म्हणजे ज्याचे घोडे तीन समुद्राचे पाणी प्यायले आहेत असा केलेला आढळतो. दोन, नाणेघाट महाराष्ट्रातील एक प्राचीन व्यापारी घाटमार्ग. एक, नाणेघाट हा महाराष्ट्रातील प्राचीन व्यापारी घाटमार्ग आहे. दोन, हा घाट जीर्णनगर, जुन्नर व कोकण प्रदेशाला जोडतो. या घाटाचे एक टोक जुन्नरच्या दिशेने तर दुसरे टोक ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात आहे. तीन, घाटाच्या तळाशी वैशाख खेडे गावात प्रवाशांच्या सोयीसाठी धर्मशाळा बांधलेल्या होत्या. चार, घाटात जकात गोळा करण्यासाठी खोदलेला दगडी रांजण आहे. पाच, रोमहून आयात केलेला मार्ग सोपारा कल्याण नाणेघाट जुन्नर नेवासा मार्गे पैठण आणि कोल्हापूरकडे जात असे. उलट दिशेने याच मार्गावरून मालाची निर्यात होत असे.
तीन. गाथा सप्तशती ग्रंथ. उत्तर एक. सातवाहन राजा हाल यांनी प्राकृत भाषेतील निवडक सातशे गाथांचा संग्रह संपादित केला होता. त्यास गाथा सप्तसई म्हणजेच गाथा सप्तशती असे म्हणतात. दोन. महाराष्ट्री प्राकृत भाषेत रचलेला हा पहिला ग्रंथ आहे. तीन. त्यात मानवी भावना, व्यवहार आणि निसर्गाचे अत्यंत सुरस आणि सौंदर्यपूर्ण चित्रण आहे. चार. विविध व्रते, आचार आणि तत्कालीन उत्सव यांचेही वर्णन त्यात आहे. म्हणजेच तत्कालीन महाराष्ट्रातील समाज जीवनाचे प्रतिबिंब त्यात उमटले आहे. पाच. आधुनिक मराठी भाषेतील अनेक शब्दांचे मूळ या ग्रंथातील शब्दात सापडते. यातील कवितांवरून महाराष्ट्री प्राकृत आणि आधुनिक मराठी भाषा यांच्यातील दुवे स्पष्ट होतात. प्रश्न पाच. सातवाहन घराण्याची माहिती दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे लिहा. अ. उदय आणि राज्यविस्तार. ब. प्रशासन व्यवस्था. क. उद्योग व व्यापार. ड. साहित्य व कला. अ. उदय आणि राज्यविस्तार. एक. मौर्य साम्राज्याचे विघटन या अनुकूल परिस्थितीचा फायदा घेऊन राजा सिमुक याने सातवाहन घराण्याची स्थापना केली. सुरुवातीस नाशिक, पुणे आणि औरंगाबाद क्षेत्रात असलेल्या साम्राज्याचा विस्तार महाराष्ट्र, आंध्र प्रदेश व कर्नाटक अशा विस्तीर्ण प्रदेशात झाला. गौतमीपुत्र सातकर्णी याने शकांचा पराभव करून पश्चिम व मध्य भारतात साम्राज्य विस्तार केला. राजस्थान व मध्य भारतातील गणराज्य आपल्या नियंत्रणाखाली आणली. त्यानंतर त्याने संपूर्ण दक्षिण पथात दिग्विजय केला. दक्षिणेकडील अनेक राजांनी त्याचे मांडलिकत्व स्वीकारले. ब. प्रशासन व्यवस्था. एक. सातवाहन साम्राज्याची विभागणी लहान प्रांतात करण्यात आली. प्रत्येक प्रांतात अमात्य व महाभोज या मुलकी अधिकाऱ्यांची आणि महासेनापती व महारथी या लष्करी अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. दोन. ग्राम हा प्रशासनाचा सर्वात लहान घटक होता. ग्राम करांचा स्रोत आणि युद्धप्रसंगी सैनिक भरतीचे साधन होते. ग्राम हे मध्यवर्ती यंत्रणेशी संलग्न होते.
क. उद्योग व व्यापार. एक. शेती हे उपजीविकेचे प्रमुख साधन होते. दोन. उद्योग व व्यापारात वाढ होऊन कुंभकार, तेलाचे उत्पादन करणारे, विणकर इत्यादी व्यावसायिकांच्या श्रेणी स्थापन झाल्या. तीन. प्रतिष्ठान म्हणजे पैठण, नगर, तेर, नाशिक म्हणजे नाशिक आणि करहाटक कराड यासारखी व्यापारी नगरे उदयास आली. उद्योग व व्यापार. चार. सोपारा, कल्याण व भरूच ही बंदरे रोमशी असलेल्या व्यापाराची प्रमुख केंद्रे होती. नाणेघाटातून मालाची वाहतूक केली जात असे. पाच. सुती कापड, विविध प्रकारची मलमल, अंकिक व गोणपाटांची निर्यात केली जात असे. ड. साहित्य व कला. एक. सातवाहन काळात विद्येला व कलेला राजाश्रय मिळाला. राजांनी प्राकृत भाषेतील साहित्य निर्मितीस प्रोत्साहन दिले. दोन. राजा हाल याने गाथा सप्तशती या भाषासंग्रहाचे संपादन केले. गुणाढ्य याने पैशाची या प्राकृत भाषेत बृहत्कथा नामक ग्रंथ लिहिला. सर्ववर्माने संस्कृत व्याकरणावर कातंत्र हा ग्रंथ लिहिला. तीन. शिल्पकलेच्या भारतीय शैलीचा विकास झाला. सांची येथील क्रमांक एकच्या स्तूपाभोवतीची चार तोरणे व कार्ले, भाजे आणि नाशिक इत्यादी ठिकाणाचे डोंगर कोरून निर्मित विहार व चैत्यगृहे आणि अजंठा येथील विश्वविख्यात लेण्यातील आठ, नऊ, दहा, बारा आणि तेरा क्रमांकाची लेणी ही शिल्पकलेचे उत्तम नमुने आहेत.